आई ग, डोकं खूप दुखतंय माझं. मागचा हा संपूर्ण आठवडा ना शूटिंग एवढं हेक्टिक झालंय. झोपेच्या वेळा पाळल्या गेल्या नाहीये, जेवणाच्या वेळा पाळल्या गेल्या नाहीयेत. आता ऍसिडिटी पण वाटतीये, अस्वस्थ पण वाटतंय. आता तर तन्वीशता टॅबलेट घ्यायलाच हवी. आजच्या आधुनिक व प्रगतिशील जगात शरीराला आवश्यक दर्जाचे आहार नेहमीच उपलब्ध होईलच याची खात्री नाही. त्यामुळे नैसर्गिकरित्या स्वस्थ राहण्यासाठी पूरक आहार म्हणून घ्या रोज सकाळ संध्याकाळ एक एक तन्वीशता टॅबलेट, जी बनवली आहे उत्तम दर्जाच्या आयुर्वेदिक व हर्बल गुणधर्म असलेल्या औषधी तत्वापासून. माझ्या शूटिंगच्या रोजच्या बिझी आणि अनप्रेडिक्टेबल शेड्यूलमध्ये माझ्या आरोग्याची गुरुकिल्ली आणि माझी खरी मैत्रीण तन्वीशता टॅबलेट्स.